प्रस्थापित आणि अन्यायकारी व्यवस्थेला उलथवून टाकण्यासाठी बंडाचं निशाण फडकवलं जातं आणि बघता बघता त्या बंडाचं रूपांतर vidroh आत होतं. दिवस होता वीस जून दोन हजार बावीस, विधान परिषदेची निवडणूक. उद्धव ठाकरेंच्या सूचनेवरून शिवसेनेच्या सर्व आमदारांना एका हॉटेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. सर्व आमदार उद्धव ठाकरेंना भेटून मतदान करण्यासाठी जात होते. या सर्व प्रकारामुळे आमदारांमध्ये अविश्वासाच्या भावना वाढत होत्या. त्यावेळी एका केबिनमध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, मिलिंद नार्वेकर आणि वरुण सरदेसाई बसले होते. eknath shinde या केबिनमध्ये गेले, पण एका युवा नेत्यानं eknath shinde यांचा अपमान करून केबिनच्या बाहेर जाण्यास सांगितलं आणि अविश्वासाच्या ठिणगीला अपमानाची धग लागली. बाळासाहेब आणि त्यांच्या हिंदुत्वाचे विचार eknath shinde आणि काही प्रमुख शिवसेना नेत्यांच्या मनात गुंजू लागले.
माझ्या प्रत्येक शिवसैनिकाच्या हातामध्ये मला स्टेनगन द्यावीच लागेल. जिथून मिळेल तिथून मी घेईन, पण मात्र त्या शत्रूशी मुकाबला केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
विधान परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या विरोधात लागलेला निर्णय हा याच ठिणगीचा एक परिणाम होता. eknath shinde आणि जुन्या शिवसेना नेत्यांनी ठरवलं, बस आता या अपमानास्पद वागणुकीतून स्वतःची सुटका करून घ्यायची, पुन्हा हिंदुत्ववादी विचारांची कास धरायची, आपल्या खऱ्या घरी पुन्हा परतायचं. ज्यांना असं वाटतं की शिवसैनिक हा केवळ एका परिवाराशी एकनिष्ठ असलेला चाकर आहे, त्यांना धडा शिकवलाच पाहिजे. आणि या घुसमटीचं रूपांतर झालं vidroh आत. सच्चे शिवसैनिक एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं की आपण जनमताशी गद्दारी करायची नाही. अखेर एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात झालेल्या बंडानं Maharashtra त राजकीय भूकंप आला आणि महाविकास आघाडीचं सरकार पडलं.
छत्तीस दिवसात बनलेलं तीन पक्षांचं सरकार अडीच वर्ष चाललं आणि नऊ दिवसात कोसळलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा सोपवला आणि Maharashtra तलं महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं.
पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात देश अधिक मजबूत होतोय असं वाटणाऱ्यांनी विकासाच्या आधारावर भाजपशी युती केली.
ठाकरेंच्या शिवसेनेला शिंदेंच्या बंडानंतर सुरुंगच लागला. ठाकरेंच्या शिवसेनेतील एक एक आमदार, खासदार, नगरसेवक शिंदे गटात प्रवेश करत होते. एकीकडे ठाकरेंना एकनिष्ठतेची वचनं देणारे दुसऱ्या मिनिटालाच ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात जात होते. खडबडून जाग्या झालेल्या उद्धव ठाकरेंनी vidroh करणाऱ्यांना भावनिक आवाहन करून पाहिलं.
तर माझ्या समोर या, माझ्याशी बोला हे उद्धव ठाकरेंचं आवाहन एकनाथ शिंदेंनी धुडकावून लावलंय. ट्विट करत शिंदेंनी मुख्यमंत्री ठाकरेंना उत्तर दिलंय. गेल्या अडीच वर्षात महाविकास आघाडी सरकारचा फायदा फक्त घटक पक्षांना झाला आणि शिवसैनिक भरडला गेला. पक्ष आणि शिवसैनिक टिकवण्यासाठी अनैसर्गिक आघाडीतून बाहेर पडणं अत्यावश्यक. Maharashtra हितासाठी आता निर्णय घेणं गरजेचं आहे. हिंदुत्व फॉरेव्हर असं ट्विट एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे.
त्याचा परिणाम होत नाही असं पाहून त्यांना धमकावणं सुरू झालं. मणिपूरला गेलेल्या विधायकांना Maharashtra त येण्याच्या विनंतीपासून तर त्यांचा देवीला बळी चढवण्यापर्यंतची भाषा बोलली गेली.
तिथे कामाख्या देवीचं मंदिर आहे, फार जागरूक मंदिर आहे. तिथे रेड्याचे बळी देतात. आम्ही चाळीस रेडे पाठवलेले आहेत, त्या बळी या चाळीस आमदारांच्या बॉड्या इथे येतील, त्यांना डायरेक्ट शवागृहात पोस्टमॉर्टम मध्ये पाठवू.
पण त्याचा कुठलाच फरक विधायकांवर होत नव्हता. शिवसेनेचे सरळ सरळ दोन गट झाले, एक शिंदे गट आणि दुसरा ठाकरे गट. शिंदे गटानं आमच्याकडं बहुमत असल्यानं खरी शिवसेना आमचीच असा दावा केला. अखेर हे प्रकरण न्यायालय आणि निवडणूक आयोगाकडे गेले.
या घडीची अत्यंत मोठी बातमी, राजकीय वर्तुळातली मोठी बातमी, एकनाथ शिंदे यांना धनुष्यबाण हे चिन्ह मिळालंय. निवडणूक आयोगाचा फैसला येणं अपेक्षित होतं. एकनाथ शिंदेना पक्षाचं नाव देखील मिळालंय असं देखील कळतंय. त्यामुळे शिवसेना आणि धनुष्यबाण हे आता एकनाथ शिंदेना मिळणार हे निश्चित झालंय. निवडणूक आयोगाकडनं हा निर्णय समोर आलाय.
ठाकरेंची गत म्हणजे तेलही गेलं, तूपही गेलं, हाती फक्त धोपटणं राहिलं अशी झाली. एवढं होऊनही धूर्त राजकारण्यांचा अहंकार काही केल्या कमी होईना. त्यामुळं आणखी एका विद्रोहाची पाळंमुळं रोवली जात होती.